केश्वर, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
एसी एस टी अ ब क ड आरक्षण वर्गीकरणाच्या विरोधात एकवीस ऑगस्ट रोजी गिरगाव येथे कडकडीत बंदची हाक. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गिरगाव येथे आज दिनांक एकवीस ऑगस्ट रोजी बुधवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सर्व सामाजिक संघटना यामध्ये उतरल्या होत्या. यात भीम आर्मी, संविधान आर्मी, आझाद समाज पार्टी व तसेच एसी एस टी समाजातील सर्व कार्यकर्ते व समाज बांधवांनी या संदर्भात आवाज उठवत सहभाग नोंदवला होता. यावेळी भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष किशन खरे, संविधान आर्मी उपाध्यक्ष चंद्रकांत गायकवाड, सर्कल प्रमुख अनिकेत देव दवणे, सामाजिक कार्यकर्ते माधव डवरे, प्रमोद कुंटे, अनिल डवरे, आकाश दवणे, अमोल कुंटे, विठ्ठल डवरे, भोजाजी कसबे, विशाल डवरे, नागेश खंदारे, विशाल कुंटे, धम्मरत्न दवणे, पत्रकार रवी कुंटे, राजू लामटिळे, विठ्ठल जोगदंड आदी बांधवांची उपस्थिती यावेळी दर्शनीय होते. तसेच यावेळी कुरुंदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामदास निर्दोडे, बीट जमादार बाभळे व पोलीस कर्मचाऱ्यांसह यावेळी दाखल झाले होते. सर्वोच्च न्यायालयाने मागासवर्गीयांचे अ ब क ड असे वर्गीकरण करून क्रिमी लेयरची अट लादून मूलभूत अधिकारांवर गदा आणली आहे. त्याविरोधात विविध सामाजिक संघटना यात भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, संविधान आर्मी व एस सी एस टी कार्यकर्ते बांधवांनी गिरगाव येथे सकाळी अकरा ते दुपारी दोन वाजेपर्यंत व्यापारी दुकानदारांनी या भारत बंदला सहकार्य करून या बंदला आपली दुकाने बंद ठेवून शांततेचे सहकार्य केले. तर पाहुयात यावेळी भीम आर्मी आझाद समाज पार्टीचे जिल्हा अध्यक्ष किशनभाई खरे यांनी केलेलं आजच्या भारत बंद आरक्षण संदर्भाविषयी वक्तव्य आपल्या राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलवर. तर या ठिकाणी जोडले गेले आहेत, पाहुयात आपले हिंगोली प्रतिनिधी रवी कुंटे. तर बघूयात सविस्तर वृत्त.
नमस्कार, आपण या ठिकाणी आज अ, हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्याच्या गिरगाव ठिकाणी आरक्षण बचाव अ, आरक्षण बचाव या संदर्भात या ठिकाणी भीम आर्मीचे कार्यकर्ते आणि काही सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी बऱ्याचशा प्रमाणात या ठिकाणी जमलेले आहेत. तर आपण अ, यांच्या जे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपल्या सर्वांना माहितच आहे की सर्वोच्च न्यायालयाने जो मागासवर्गीय विरोधात अ ब क चा जो निर्णय दिलेला आहे व क्रिमिलेअर अशी आट लादू लादून जो मागासवर्गीयावर अन्याय अत्याचार करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या विरोधात आज आझाद समाज पार्टी व भीम आर्मी व तसेच सर्व संघटनेचे पदाधिकारी यांनी भारत बंदच्या हाकेला संपूर्ण साथ देऊन या ठिकाणी पंचवीस हजार लोकसंख्या असलेलं असं वसमत तालुक्यातील सर्वोच्च मोठं मानणारं दोन नंबरचं गाव म्हणजे गिरगाव हे आज आपण बघसाल तर या ठिकाणी कडकडीत बंद करून जो व्यापारी वर्गाने आम्हाला सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो व सन्मान्य सर्वोच्च न्यायालयाला विनंती वजा सूचना आहे सूचना करण्यात येते की आपण जो हा जाचक निर्णय मागासवर्गीय अ ब क ड जर त्वरित मागे घेतला नाही तर आझाद समाज पार्टी व भीम आर्मी भारत बंदच काय, यापुढे यापेक्षाही जास्ती तीव्र आंदोलन करील याची सन्मान्य न्यायालयाने नोंद घ्यावी.
ठीक आहे, आपण बघितलं की या ठिकाणी गिरगावच्या पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.